वडे आणि हे बघा वडापाव हे पंधरा रुपये वडा प्लेट. ताक पण आहे का त्याच्याबरोबर?
हा, याच्यामध्ये प्लेन ताक आहे.
अच्छा, प्लेन ताक आहे ना. शंभर रुपये भेळ. कोणती मटकी भेळ? पन्नासला दोन आहेत. अच्छा, दोनशेला प्लेट आहे. वांग्याचा भरीत आहे, दोन भाकरी येणार आणि ठेचा येणार. अच्छा, एक पुरणपोळी आणि आमटी दीडशे रुपये. अच्छा, हे बघा चहा दहा रुपयाला आहे. आणि व अच्छा, हे बघा हे पीच आहे आणि हे रॉ मँगो आहे. शंभर, एकशे तीस, एकशे चाळीस, दीडशे. ब्राउनीज किती काय? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी मुंबई फूड फेस्टला आणि हे फेस्ट चालू आहे दादर वेस्टला छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या समोरच आहे ना B M C ground आहे. त्या ग्राउंडमध्ये हे चालू आहे. याची शेवटची तारीख आहे चौदा जानेवारी आणि याची वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री आहे ना दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिले हे तुम्ही गेट बघता, हे बघा मुंबई फूड फेस्ट आणि आजचा हा पहिला दिवस आहे, त्यामुळे अजून कसं काम चालू आहे. हे बघा, या आज जाऊया आणि आपण आता बघूया इकडे फूडसाठी काय काय आहे ते. हे बघा, खूप सुंदर असे हे बांधलेलं आहे. आणि हा बघा हा स्टेज आहे आणि एकूण आहे ना एकोणतीस स्टॉल आहे. हे बघा, सगळ्यात पहिले हा स्टॉल आहे वडापावचा. हे बघा, शिवतीर्थ वडापाव केंद्र, एक नंबर स्टॉल. आणि यांचा तुम्ही मेनू बघता. हे बघा, इकडे आहे भजी आणि वडे. आणि हे बघा वडापाव हे पंधरा रुपये, वडा प्लेट आहे चोवीस रुपये आणि भजीपाव प्लेट आहे पंचवीस रुपये, भजी प्लेट आहे पंचवीस रुपये. हे बघा, शेजवान वडापाव किती पंचवीस रुपये आणि मेयोनीज वडापाव वीस रुपये, चीज वडापाव पंचवीस रुपये. हा यांचा मेनू आहे आणि एकदम गरमागरम मस्त. चला thank you दादा. हा बघा हा दुसरा स्टॉल आहे. हे बघा इकडे आहे कोकम सरबत आहे, सोलकडी आहे,
चाय का कप लगा एक.
कैरी पण आहे.
कैरी पण आहे ना, हे मसाला ताक आहे.
हा मसाला ताक.
काय प्राइस आहे दादा याची?
कसली?
सगळ्यांची वेगवेगळी.
याची पंचवीस आहे, याची पंचवीस आहे, पस्तीस, तीस, पंचवीस रुपयाला दोन गुलाबजाम.
अच्छा, पंचवीस पंचवीस पस्तीस तीस. अच्छा, पंचवीस रुपयाला दोन गुलाबजाम.
कोथिंबीर वडी आहे पन्नास रुपयाला चार पीस.
अच्छा, चार पीस पन्नास रुपयाला आहे.
हो हो आणि ही स्पेशल मिसळ आहे आमची,
कोथमीर वडी. अच्छा, स्पेशल मिसळ कितीला आहे?
एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपयाला. ही ताक पण आहे का त्याच्याबरोबर?
हा, याच्यामध्ये प्लेन ताक आहे.
अच्छा, प्लेन ताक आहे ना याच्याबरोबर.
आणि त्याच्यात अजून एक ऑप्शन आहे की मिसळ पाव पण आहे.
अच्छा, मिसळ पाव पण आहे, नव्वद रुपयाला मिसळ पाव फक्त.
हो, नव्वद रुपयाला.
चालेल. काय मार्तंड आहे ना, मार्तंड मिसळ.
चहा आहे आपल्याकडे परत. हो, मार्कंड.
चहा कितीला आहे?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये चहा. चला thank you.
परत खरवस आहे, कॅरमल कस्टर्ड आहे, गुलाब मटका रबडी आहे.
हा तुमचा मेनू आहे ना?
हो,
ओके, चला thank you दादा.
पियुष, मटका रबडी सगळं आहे.
कसं आहे खरवस, कसं आहे मग?
खरवस चाळीस रुपये शंभर ग्राम आहे.
चाळीस रुपये शंभर ग्राम आहे, पाव किलो शंभर रुपये.
हा, पाव किलो शंभर रुपये.
आणि ते काय
कॅरेमल कस्टर्ड आहे परत चाळीस रुपयाला.
चाळीस रुपयाला कॅरेमल कस्टर्ड आहे.
हो, मटका रबडी साठ रुपयाला.
मटका रबडी साठ रुपयाला आहे.
पियुष आहे चाळीस रुपयाला.
पियुष चाळीस रुपयाला आहे.
हा बघा, हा तीन नंबर स्टॉल आहे आणि इकडे हे बटाट्याचं आता म्हणजे स्टॉल लागतोय. काय प्राइस आहे बटाट्याचे असे अं, रो- कितीला आहे ते?
पोटॅटो ट्विस्टर हंड्रेड.
शंभर रुपयाला आहे. आणि अजून काय तुमच्या स्टॉलमध्ये?
केक्स आहेत.
केक्स आहेत का?
येस, कप केक्स आहेत, बेल्जियम चॉकलेट केक्स आहेत.
बघायला.
आता नाही आहे.
अच्छा अच्छा आता नाही स्टॉल
आता स्टॉल लागते.
आता सध्या हे हे आहेत.
लागतात आहे का? ओके. हां, कितीला आहे?
हंड्रेड.
शंभर रुपये. चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे पाच. इकडे आहे भेल आहे. हे बघा पाणीपुरी. कशी पाणीपुरी प्लेट?
सेवन्टी.
सत्तर रुपये. आणि भेल शंभर रुपये भेल.
भेल शंभर.
कोणती मटकी भेळ?
ती भेल कोई भी भेल.
अच्छा, स्पेशल भेल शंभर रुपये. चालेल. पाच नंबर स्टॉल आहे ना हा? ठीक आहे. हा स्टॉल नंबर आहे सहा, खानदेशी खाद्य संस्कृती. आणि हे बघा शेगावची कचोरी. शेगावची कचोरी कशी आहे?
शेगावची कचोरी पन्नासला दोन आहे.
पन्नासला दोन आहे. आणि हे वांग्याचं भरीत आहे ना?
वांग्याचं भरीत आणि दोन भाकरी ठेचा दोनशेला प्लेट आहे.
अच्छा, दोनशेला प्लेट आहे. वांग्याचा भरीत आहे, दोन भाकरी येणार आणि ठेचा येणार. आणि हे पिठलं?
आणि पिठलं आहे, दोन थालीपीठ ठेचा.
पिठलं दोन थालीपीठ ठेचा कितीला?
ठेचा ते दोनशेला प्लेट आहे.
ती पण दोनशेला प्लेट आहे. आणि हे काय आहे?
हे पुरणपोळी सोबत खायची आमटी आहे. एक पुर हा एक पुरणपोळी, हे आमटी वन फिफ्टीला प्लेट.
अच्छा, पुरणपोळी बरोबर आमटी आहे. अच्छा, एक पुरणपोळी आणि आमटी दीडशे रुपये. आणि ही चटणी आहे ना?
हे ठेचा आहे.
अच्छा, हा ठेचा आहे. अच्छा, हे थालीपीठ आहे ना?
थालीपीठ आहे.
भाकरी कुठे?
बाजरीच्या भाकरी टाकली.
अच्छा अच्छा, सुरुवात करायची आहे ना? ठीक आहे, चालेल. हा बघा, हा स्टॉल आहे, हे एक सात नंबर आहे, डाएट स्पेशल. हे बघा, यांचे हे मेनू कार्ड आहे. मेनू कार्ड हा बघा, हा आहे. हे बघा, मिक्स फ्रूट आहे पंच्याऐंशी रुपयाला, कोकम आहे पंच्याऐंशी रुपयाला. हे सगळे डाएट ज्यूस आहेत. हे बघा, हा स्टॉल आहे. हा बाजूला एक स्टॉल आहे, हा चहाचा स्टॉल आहे, है ना? चहा आहे ना इकडे?
हो हो चहा आहे, अ, वडापाव आणि अ, अ, चीज पराठा आहे, आलू पराठा आहे.
आणि त्या एकेकाची प्राइस सांगाल मला? चहा कितीला? दहा रुपये.
अ, चहा दहा रुपयाला आहे.
आणि ओके, हा मेनू आहे का?
हो हो हा.
अच्छा, हे बघा, चहा दहा रुपयाला आहे आणि वडापाव वीस रुपयाला, चीज वडापाव तीस रुपयाला, ब्रेड पकोडा पन्नास रुपयाला, आलू टिक्की बर्गर साठ रुपयाला आहे. आणि काय कांदा भजी तीस रुपयाला प्लेट आहे, बटाटा भजी तीस रुपये प्लेट आहे, आलू पराठा तीस रुपये, चीज पराठा पण पन्नास रुपये, साधा सँडविच चाळीस रुपये. आणि काय सातच्या नंतर काय आहे? भुर्जी पाव.
सातच्या नंतर भुर्जी पाव आणि अ, मिसळ पाव आहे.
अच्छा, भुर्जी पाव ऐंशी रुपये आणि मिसळ पाव साठ रुपये.
हो हो.
चालेल. स्टॉल नंबर आठ ना? चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे नऊ, आणि हे बघा झुणका भाकर रोल ती ती दीडशे रुपयाला. आणि काय स्पेशल क्रिस्पी वडापाव कितीला आहे दादा हा? एकशे साठ आणि चीजमध्ये दोनशे रुपये. कांदा भजी आणि बटाटा भजी किती? नव्वद रुपये. एक आहे साबुदाणा वडा एकशे वीस रुपयाला दोन. एक आहे कुरुम कुरुम काय आहे दादा हे?
गरम पुरम.
अच्छा करम कुरुम नव्वद रुपयाला प्लेट आहे. आणि काय कोथिंबीर वडी किती? शंभरला किती येते? अच्छा शंभर रुपये प्लेट आहे. आणि मिसळ कितीला आहे मिसळ?
मिसळपाव का?
अच्छा कितीला आहे तरी मिसळ पाव कितीला आहे? अच्छा मिसळ पाव एकशे वीस रुपयाला आहे. आणि हा वडापाव. चला thank you. हा हा बघा हा स्टॉल नंबर आहे अकरा, घरगुती फूड प्रोडक्ट्स. हे बघा आणि यांच्याकडे सगळे कोकण प्रोडक्ट आहेत. सगळे पीठ आहे बघा, ज्वारीचा पीठ आहे. आणि यांचं ना सगळं जे स्वतःची फॅक्टरी आहे मॅन्युफॅक्चरिंग. आणि हे कितीला आहे? पाचशे ग्राम सहासष्ट रुपयाला आहे. ज्वारी पीठ आहे हे. ही चकली भाजणी पीठ आहे. ह्याची प्राइस कितीला आहे?
One twenty five off आहे.
अच्छा एकशे पंचवीस रुपये अर्धा किलो. हे बघा ही भाजणी चकली आहे.
चकली टेस्ट
हो केली मी चकली, मस्त आहे, खूप छान आहे.
असे ओके ओके अच्छा अच्छा.
हो हो घरगुती फूड प्रॉडक्ट ना, कुळीत पीठ.
हो, मसाला
अच्छा मसाला कुळीत पीठ किती? सत्तर रुपयाला दोनशे ग्राम.
म्हणजे प्रत्येकावर ऑफ आहे फाय.
ऑफ आहे. किती ऑफ आहे?
आम्ही आम्ही स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग करतो.
अच्छा पण त्यामुळे ही दीडशे रुपयाला आहे ना चकली. ही किती आहे पण? ही पाव पाव किलो आहे ना दीडशे.
ही पाव किलो. आता रेडी आम्ही आंबोळी बनवतो सॅम्पल.
अच्छा सॅम्पलिंगसाठी आहे ना आंबोळी?
जसं तुम्ही आता चकली टेस्ट केली तसं.
तसं ते पण टेस्टला. हो मला दिला त्यांनी आणि मला चटणी खूप आवडली.
अच्छा.
<laughs> छान. चला thank you. हा स्टॉल नंबर अकरा ना. चला हा बघा हा साधना किचन आहे स्टॉल. आणि इकडे काय अजून मला वाटतं दादा रेडी नाही आहे ना? हे इसके अंदर नहीं है, खाली है क्या? हे बघा साधना किचन आहे पण हे अजून चालू होत आहे. झालं चालू झालं तुमचं?
नाही, संध्याकाळी सहा नंतर चालू होणार.
सहा नंतर काय तुमच्याकडे काय काय आहे?
अ, आमच्याकडे चिकन बिर्याणी आहे, शिरवाळे आहे, झिंगापाव आहे स्पेशल.
मला प्राइस सांगाल फक्त?
प्राईस तुम्हाला मी डिस्क्लोज आता नाही करू शकत.
अच्छा सहा नंतर ठीक आहे चालेल.
संध्याकाळी सहा नंतरच तुम्हाला जेव्हा चालू होईल प्रॉपर त्यानंतरच तुम्हाला सगळं हे करा.
ओके स्टॉल नंबर हा पंधरा आहे.
पंधरा आहे.
चालेल.
ऑल मालवणी फूड, सगळं मालवणी फूड आहे.
अच्छा सगळे मालवणी फूड आहेत ना?
हो हो म्हणजे चिकन पासून स्पेशली आमच्याकडे पिठी भात सुद्धा ह्या वेळेला आम्ही ठेवलेला आहे.
पिटी भात पण आहे.
हां, जे सिंधुदुर्ग साईडला मालवणी लोकांचं मिळतं ना, ते सुद्धा ह्या वेळेला आहे.
अच्छा हो हो हो
आणि धोंडस देखील आहे डेझर्ट म्हणून.
अच्छा चला thank you. पण सहा नंतर आहे ना तुमच्याकडे?
नक्की विजिट करा.
हो हो पंधरा नंबर स्टॉल आहे.
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे सतरा, द झणझणीत इटरी. काय आहे? आईस टी आहे का?
हो, आईस टी, आईस टी पीच आहे आणि लेमन आहे.
अच्छा, लेमन मध्ये आणि पीच मध्ये काय प्राइस आहे?
पी अमुक जरा प्राइसिंग सांग. एक मिनिट.
पीचची काय प्राइस आहे?
इथे लिहिलेलं आहे.
अच्छा,
सेवन्टी.
Seventy five. आणि अं, अच्छा, दोन्ही पंच्याहत्तर रुपयाला.
दोन्ही सेवन्टी फाय. हो.
मग याच्या व्यतिरिक्त काय आहे तुमच्याकडे?
अं, आमच्याकडे सबs पण आहेत. सो हा मेन्यू बघाल तुम्ही.
अच्छा, दोनशे रुपयाला आहे.
पनीर सब आहे आणि चीज चिली आहे दोनशेचं आणि स्टार्टर आयटम्स आहेत. फ्राईड पनीर आहे आणि स्टफ मशरूम.
एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर. चालेल, thank you. Stall number आहे सतरा.
आज व्हेज आहे, उद्यापासून नॉनव्हेज आयटम्स पण ॲड होतील.
आमची स्पेशालिटी ॲक्च्युली नॉनव्हेज आहे. आज गुरुवार आहे म्हणून व्हेज ठेवलं आहे.
अच्छा अच्छा, आज गुरुवार आहे म्हणून व्हेज, पण आता उद्यापासून नॉन व्हेज.
हां, उद्यापासून.
आणि कितीला चालू होणार आहे स्टॉल? म्हणजे तुमचं सहाच्या नंतरच?
दुपारच्या नंतर, संध्याकाळी.
दुपारपासून सुरू असतो.
अच्छा, दुपारपासून आहे ना सुरू? हा, असं तर टायमिंग अकराचा दिलाय ना?
अकराच आहे, पण सकाळी तसं एवढं कोण नसतं, दुपारच्या नंतर.
बरोबर, दुपारच्या नंतर ना. चालेल, चला, thank you. हा बघा, हा आहे एकवीस number stall, Vicky house of kebab. हे बघा, कबाब आहे आणि हे चिकन टिकाच. ते बघा, यांची प्राइस आहे एकशे साठ पासून सुरुवात आहे. बावीस नंबर स्टॉल आहे हा, सोसायटी. कसा आहे दादा चहा?
बारा रुपये हाफ, वीस रुपये फुल.
हाँ, कितना?
बारा रुपये हाफ, वीस रुपये.
अच्छा, बारा रुपये हाफ, वीस रुपये फुल. और ये ice tea है, वीस रुपयाला.
ये आइस टी है, raw mango twenty rupees, raw mango peach आणि हां वीस रुपयाला.
ही कोणती आहे?
ही रॉ मँगो आहे आणि पीच आणि ॲप्रिकॉट आहे.
अच्छा, हे बघा, हे पीच आहे आणि हे रॉ मँगो आहे. दोन्ही प्राइस सेम आहे, वीस वीस रुपये.
प्राइस सेम आहे.
अच्छा, चला, thank you. आणि हे बघा, इकडे आहे पिझ्झा, कॉर्न चीज दीडशे रुपये आणि पनीर दोनशे रुपये आणि चिकन दोनशे रुपये आणि सिझलिंग दोनशे पंचेचाळीस रुपये है ना?
ये
अरे सॉरी, हा,
एक सेकंड.
इतना ही है ना? चार ही है ना ये?
येस सर, दो नॉन वेज, दो वेज.
अच्छा, दो नॉनव्हेज, दो व्हेज.
येस.
तेवीस नंबर स्टॉल. हा बघा, हा आहे चोवीस नंबर स्टॉल. आणि इकडे काय दादा?
मोमोज है, चाइनीज.
अच्छा, मोमोज आहेत. मेनू दाखव. अच्छा, किती? पन्नास रुपये, साठ रुपये.
नहीं नहीं, वो एक्स्ट्रा एड ऑन है.
अच्छा, वो एक्स्ट्रा.
Add on.
अच्छा, हा बघा, हे प्राइस आहे शंभर, दीडशे, एकशे तीस, एकशे ऐंशी.
ये राइस.
हे काय राईस आहे? व्हेज राईस बाउल आहे. कितीला आहे तो? दोनशे रुपयाला.
Veg rice two hundred.
आणि चिकन राईस बाउल आहे तो अडीचशे रुपयाला. चालेल.
आणि हा बघा सव्वीस नंबर स्टॉल आहे. आणि इकडे हे कुल्फी आईस्क्रीम, हे बघा पुण्याची मस्तानी. कसं आहे आता?
मस्तानी की कुल्फी?
हा मस्तानी कुल्फी.
Kulfi fifty rupees, sixty rupees, malai fifty rupees, बाकी सब फ्लेवर सिक्स्टी रुपीज.
अच्छा अच्छा, पन्नास रुपये, साठ रुपये. ओके, दोन प्राईजमध्ये पन्नास साठ. आणि फालुदा
फालुदा बोर्ड तिकडे आहे ना.
कुठे? अच्छा, हे बघा फालुदाचा बोर्ड इकडे आहे. हे बघा शंभर, एकशे तीस, एकशे चाळीस, दीडशे, एकशे ऐंशी.
आयटम.
चाल, हा बघा हा स्टॉल नंबर आहे अठ्ठावीस. आणि इकडे काय दादा तुमच्याकडे?
आमच्याकडे महाबळेश्वर स्पेशल स्ट्रॉबेरी क्रीम आहेत.
अच्छा, Mahabaleshwar special strawberry Cream आहेत का या सगळ्या?
yes, cream. हो,
काय स्टार्टिंग काय प्राइस आहे? दोनशे रुपये. अच्छा, दीडशे.
स्टार्टिंग दोनशे. क्रीमचे दोनशे, शेक दीडशे, ज्यूस दीडशे आणि मोजितोस हंड्रेड.
अच्छा, शेक बघा दीडशे रुपये, ज्यूस दीडशे रुपये, मोजिटो शंभर शंभर रुपयाला आहे आणि क्रीम आहे ते दोनशे रुपयाला आहेत. चालेल, thank you. हा बघा हा स्टॉल आहे एकोणतीस ग्रीवा. हे बघा. आणि इकडे काय दादा? हा दादा
वॉफल्स आहेत इथे, स्टीम वॉफल्स आहेत.
वॉफल्स आहेत.
हा.
काय प्राइस आहे वॉफलची?
मिनिमम.
अच्छा, सत्तर, एकशे चाळीस. मिनी सत्तर आहे आणि स्टिक एकशे चाळीस आहे. तर स्टार्टिंग प्राइस सत्तर रुपये. चालेल. हा बघा हा स्टॉल एक अं, मला वाटतं केकचा आहे.
These are brownies and these are cookies.
brownies किती काय प्राइस आहे ब्राउनीजची?
This is for ninety rupees.
अच्छा, नाईन्टी रुपीज. आणि हे cookies?
Uh, seventy-nine to ninety-nine. चारो अलग अलग.
अच्छा, seventy nine to ninety nine. Okay, thank you. आणि हा स्टॉल इकडे काय आहे? ये क्या है इधर?
कॉफी
कॉफी है. कितने का कॉफी?
Starting to fifty.
अच्छा, स्टार्टिंग प्राइस अडीचशे रुपये. ओके. हे बघा मित्रांनो, आता आपण हे बघा सगळे स्टॉल कव्हर केलेले आहेत आणि जे नॉनव्हेजचे आहेत ना ते सहाच्या नंतर लागणार आहे. तर जे नॉनव्हेजचे आहेत ना ते सहाच्या नंतर लागणार आहे. आता जेवढे काय चालू होते ना स्टॉल आपण ते सगळे कव्हर केलेले आहेत. सकाळी अकराचा टायमिंग आहे, पण दुपारनंतर म्हणजे इकडे मिळेल सगळं फूड. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.